नाशिक लोकसभेचे अपक्ष उमेदवार श्री शांतिगिरी महाराज यांनी आपले जाहीर वचननामा पत्रकार परिषद घेऊन प्रसिद्ध केला. जे दहा वर्षात झालं नाही तसं काम आम्ही निवडून आल्यावर संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये करणार, तसे आम्ही वचननाम्यामध्येही प्रसिद्ध केलं आहे. ज्या गोष्टी आमच्या वचननाम्यामध्ये प्रसिद्ध केल्या आहेत त्या संपूर्ण गोष्टीचा पाठपुरावा करून आपण हे सर्व कामे नाशिक शहर तसेच जिल्ह्यामध्ये करणार असे या वचननाम्यामध्ये जाहीर केलं आहे. अशी ग्वाही नाशिक लोकसभेचे अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली.
अर्थात गुरुभक्त. तसंच आपण या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू आणि इतरही सर्व नागरिक किंवा राजन किंवा या ठिकाणी नाशिकचे भूमिपुत्र या सर्वांचं प्रथमतः जोरदार टाळ्या वाजवून आपण आपण त्यांना राष्ट्राय स्वाहा राष्ट्राय इदं मम या माध्यमातून एक लढा आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीसाठी दिलेला आहे. तो नारा म्हणजे लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा. तर पहिला मुद्दा या ठिकाणी की आम्ही जे बोलणार ते करणार आणि जे करणार ते बोलणार. मात्र बघा जनम स्वामींनी त्याही पुढे जाऊन आम्हाला सांगितलं, नुसतं बोलायचं तेच कारण जे करा ते बोलायचं एवढंच नव्हे तर न बोलता सुद्धा काही करून दाखवायचं, हा सुद्धा त्या पुढचा बघा जनस्वामी आम्हाला उपदेश करत आहे. आणि म्हणून आम्ही जास्त बोलणार नाही, लक्षात घ्या पत्रकार म्हणून. मात्र या नाशिकसाठी आजपर्यंत ज्यांनी काही केलं नसेल त्यांच्यापेक्षा काही ते आगळं वेगळं करण्याची भूमिका का मानस या विचार बघा आम्ही या ठिकाणी या ठिकाणी केलेला आहे. म्हणून अशा या नाशिकच्या सेवेसाठी नवे नवे या भूमीचं ऋण बघा हा आमच्यावर आहे, कारण या भूमीचं आम्ही अन्न खाल्लेलं आहे, या भूमीचं आम्ही पाणी पाणी केलेलं लक्षात आहे. आणि म्हणून की प्रत्येकाचं कर्तव्य असतं ज्यांचे आपले उपकार झाले त्या ऋणातून ऋण उतरवण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि या लोकसभेच्या माध्यमातून संधी बघा या लो जय बाबा लोकसभेच्या माध्यमातून बाबांना मिळालेली आहे. आणि निश्चित बघा बाबांना खात्री आहे या लोकसभेच्या माध्यमातून या राजकीय राजकारणाच्या माध्यमातून या जनता जनांचे जे काही ऋण आहेत, उपकार आहेत ते देखील फेडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाणार आहे. आता आपण बघितलं की वचननामामध्ये काय काय मुद्दे या ठिकाणी आपल्याला प्रेझेंटेशन त्याचं दिलेलं आहे की नाही. तर या ठिकाणी प्रेझेंटेशन दिसत असताना आताच आपल्या सर्वांना या ठिकाणी आता सर्व वेगवेगळे क्षेत्र ही सर्व मंडळी आहेत. आणि हा वचननामा एकट्या बाबांचा नाही बघा, हा वचननामा कोणाचा आहे? आमच्या सर्व जय बाबा भक्त परिवाराचा आहे. ज्यातील तज्ज्ञ माणसं आहेत त्यांच्या सल्ल्याने त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा वचननामा या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेला आहे. आणि पुढे बघा आम्ही या ठिकाणी नियोजन की आपण काम कसं करू शकतो या संदर्भामध्ये जसं आपण संसद भवन बघतो ना, तर एक छोटंसं खासदार भवन बघा या ठिकाणी बाबांचा निर्माण करायचा प्रयत्न आहे. आणि त्या खासदार भवनामध्ये जेवढे बघा विभाग आहेत आपले, आरोग्य विभाग असेल, शिक्षण शेती असेल, सर्व त्या ठिकाणी आपण कक्ष स्थापन करणार आहोत. आणि त्या कक्षा कक्षामध्ये आमची सर्व तज्ज्ञ मंडळी असणार आहेत. आणि मग ज्या जी जी समस्या असेल, जी प्रश्न असेल, जे काही या ठिकाणी जे नागरिक किंवा जे या नाशिकमध्ये भूमिपुत्र घेऊन येतील ती समस्या निश्चित बघा सोडण्याचा प्रयत्न पुरेपूर या ठिकाणी केला जाणार आहे. अशा रीतीने सर्व आता बाबा काही म्हणून सांगू शकत नाही, मात्र या ठिकाणी पुन्हा पुन्हा या ठिकाणी आपल्याला सांगावं असं वाटतं, जे बोलणार तेच आम्ही करणार, जे करणार तेच बोलणार. मात्र त्याही पुढे जनसामान्य आम्हाला काय शिकवले, तुम्ही नुसतं बोलू नका म्हणे, काहीतरी करून दाखवा, लक्षात घ्या, नुसतं न बोलता करून दाखवा. असं बघा जनसामान्यांचा उद्देश आहे. त्यांच्या आम्हाला वाक्य आहे गुरुवाक्य सदा सत्यम या निश्चितपणाने निश्चित बघा न बोलता आम्ही काही काय आगळं काही केल्याशिवाय राहणार नाही. जय बाबाजी, जय भारत माता.
या प्रसंगी अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज तसेच जय बाबाजी भक्त परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.